तर नमस्कार मंडळी, कशा तुम्ही सर्व मजेत ना? तर मी विघ्नेश म्हात्रे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं मनापासून आपल्या मी पनवेलकर या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आज आपण जातो तो म्हणजे आदई गावामध्ये, आणि आदई गावामध्ये आहे ना आपल्या मित्रांनी भयानक म्हणजे एकदम आयडियाशी डेकोरेशन केलेले आहे, तो म्हणजे गणपतीचा. एक युनिक डेकोरेशन बोलू शकता एकदम. तर दिमाग असं लावले ना की विचार पडायला भाग पाडणारे असा डेकोरेशन त्यांनी केलेलं आहे. तर चला व्हिडिओला करूया ती म्हणजे सुरुवात, आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल की डेकोरेशन त्यांनी कसा केले ते. थंबनेल बघून तर तुम्हाला कळलेच असेल. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात.
तू सांगितलं बोलत जाऊ.
तर मित्रांनो बघताय तुम्ही समोरला आपला मित्र आहे आदई गावातला. तुझं नाव सांग.
सुमित शेळके.
सुमित शेळके बघताय. आणि मला सांग, हा मकार बनवायला तुला किती दिवस लागले?
15 ते 20 दिवस, 3 नाईट, 3 4 नाईट.
म्हणजे 15 ते 20 दिवस, म्हणजे डे आणि नाईट पकडून एक महिनाच पकडा.
20 दिवस त्यातला 4 नाईट. हां.
हां, एक महिना पकडा. आणि खूप आहे ना दिमागात काम केलेलं आहे. बघा समोरला बघताय तुम्ही मकार, आणि तो कसं उभा केले ना तो तुम्हाला प्रश्न पडला असेल. तर मला सांग की ही आयडिया कशी आली तुझ्या डोक्यात?
पहिले पण आम्ही असं बनवलेला, पण तो पडलेला.
<laughs> मित्रांनो, तर आधी पण ही आयडिया यावी लावली होती पण ती सक्सेस नव्हती झाली.
या फेरी प्रॉपर बनवलेला आणि जास्त वेळ झालेला.
तर आत्ता यांनी एकदम दिमागात काम केले. तर मला सांगा, हे बघा हा जो पाणी पडतंय ना हा स्टिकचा काम केले, म्हणजे ज्या गम स्टिक आहेत ना त्याच्यातनं आपला वॉटरफॉल तयार केलेला आहे. आणि हा बघा गवत बघा, झाडं वगैरे बघा, हे बघा ही झाडं बघताय तुम्ही.
तू तू
आणि इथे बघा, हे बघा जसं का हा झाडांना आहे ना बर्फ लागलेला आहे आणि ते खाली असे लटकलेले आहे.
ते बरोबर आहे.
हे बघा एकदम आहे ना हिमालयाचं लुक दिले आहे बघा. जसं का इथे शंकर पार्वती जर ठेवले असते ना तर सेम तुम्ही बोलाल का हिमालयच आहे. हे बघा वरून बघा.
या घालव ना त्याच्यासाठी.
आपल्याला या मकराचं नाव सांगशील?
मकानाचं नाव असं काय नाही.
असं तर काहीतरी ठेवलं असेल ना, हिमालय, माउंट एव्हरेस्ट काहीतरी,
नाही नाही, असं काय नाही. फक्त तो असा याच्यावर दिसतंय आपला नेटवर फक्त बघलेला असते टाईपमध्ये डोंगरमध्ये तो उलटा बोला युट्यूब नव्हता बोला, अशी फोटोमध्ये असा बघलेला AIचा.
म्हणजे यूट्यूबवर. तर मित्रांनो आपल्या मित्राने एक फोटो बघितला होता आणि त्या फोटोला त्याने आपल्या कल्पनेनुसार इथे उतरलेलं आहे बघा, एकदम हुबेहूब. आणि इथे बघा गणपती बाप्पा बघताय, किती फुटाचा गणपती आहे?
2 फूट.
2 फुटाचा आहे. आणि अंदाज लावा की किती वजन त्याच्यावरती आहे. POP आहे, POP पासून हा बनवलेला आहे बघा. हा जो डोंगर आहे, डोंगराचा तुम्ही एक तुकडा बोलू शकता आणि तो तुम्हाला हवेमध्ये लटकलेला दिसतोय बघा. आणि त्याच्यावरती आपले गणपती बाप्पा विराजमान आहेत. तर तुम्ही अंदाजा लावा की कशी आयडिया लावली आणि काय केले. आणि तो जर बल्ब चालू केला ना तर जसं काय सूर्य समोर आहे असं वाटते बघा. आणि हा बघा वॉटरफॉल बघताय तुम्ही, एक नंबर आयडिया लावले. आणि इथे बघा हा वॉटरफॉल बघताय तुम्ही, दुसरा वॉटरफॉल. इथून आहे ना पाणी पडत खाली जाते, तो म्हणजे स्मोकिंग. म्हणजे इथे तुम्हाला पाणी दिसणारच नाही, त्याच्यावरती ठेवले तो म्हणजे कापूस, आणि त्याच्या आतमध्ये आहे ती म्हणजे लाईट्स, निळे आणि व्हाईट लाईट आहे. आणि ह्याच्यावरती हे बघा गवत बघताय तुम्ही, एकदम डेंजर काम केलेलं आहे. आणि ही रेती बघताय तुम्ही, वालू. आणि इथे बघताय बघा प्लॅनिंग बघा, तिथून पाणी पडत, इथून पाणी पडत पडत हा सरळ येतो तो म्हणजे खाली. आणि इथूनही तीच आयडिया केलेली. इथून पाणी पडत पडत सरळ येतो तो गणपती बाप्पाच्या मागून. हा बघा इथून खाली येतोय. म्हणजे अंदाजा लावा किती प्लॅनिंगमध्ये आणि किती डोकं लावलेलं असेल. हे बघा झाडं वगैरे तुम्ही बघताय ना, एकदम जिथल्या तिथे लावलेले आहेत.
तो फ्लिकरिंग व्हायचंच राहिला.
ते बघताय बघा स्मोक बघा, एकदम भारी वाटतंय. आणि हे बघा स्ट्रक्चर बघू शकता तुम्ही. आणि जरी हा POPचा जरी बनवलेला असता तर हुबेहूब तुम्हाला डोंगराचा एक तुकडा वाटतंय बघा, जसं काय डोंगर हवेमध्ये लटकले. हे बघा फिनिशिंग बघू शकता, हे बघा. आणि ही बघा मला तर वाटते या वडाच्या झाडाच्या काय बोलतात पारंब्या त्या लावलेल्या आहेत. हे बघा एकदम खालून बिलून बघाल ना तुम्ही, एक नंबर.
पडले तो दाखव, तो पडला नाही
हा बघा हे पडले,
याचा वरचा गेले तो.
बरोबर दिसतोय. तर मित्रांनो हा फोम आहे. हा फोम कसा लावले
फोम त्याच्यात थोडा गम लावायचा आणि त्या फोममध्ये डुबवायचा थोडा थोडा थोडा.
फोममध्ये? म्हणजे ते ओके.
मग तो एकदम फिक्स बरोबर राहत नाही कधीच.
ते हा जो झाड बनवले ना, मला तर वाटते हा तारेचं बनवले ना, तारेचं बनवलं आणि त्याच्यावरती काय
हां, तार आहे म्हणून फोम लावले, त्याच्यावरती गम लावायचा.
फेविकॉल.
गम फेविकॉलमध्ये कलर मिक्स करायचा, त्याच्यावरती लावायचा पहिले चॉकलेटवाला, नंतर परत फेविकॉल कोपऱ्या कोपऱ्या लावून लावायचा. फोमचा तुकडा आपला ग्लँडरमध्ये मिक्स करायचा, तिथं लावायचा, पण तो प्रॉपर राहत नाही, एकदम त्याला जपायला लागतं.
ओके, म्हणजे जिथं पाहिजे तिथं मिक्स करून तिथं लावायचं. तर मित्रांनो एकदम एवढी मेहनत केली ना का अंदाज नाही लावू शकत. फुल मेहनत लावलेली आहे. एक महिना गेले एकदम परफेक्ट बनवायला. एवढी झाडं बनवायची आणि ती सुकेपर्यंत वाट बघायची, त्याच्यानंतर हा फॉग लावायचा. आणि मग आपले घरात कुत्रं असेल, मांजर असेल किंवा उंदीर असेल, त्याच्यापासून याचा बचाव <laughs> करायला एक नंबर यायला लागतंय. आणि मला तर वाटते ना फुल फोकस करायला लागतंय, नाहीतर मग हे बघा आपल्या घरात उंदीर मांजर असलं ना तर असा परिणाम होतोय.
लावलेला
तर मी यायच्या आधी आपला एक मित्र आहे छोटासा, काय त्याचं नाव, मन्या नाव आहे.
आणू का त्याला, आणू का त्याला ना इथं
तर आता आणतोय. तर मंडळी मन्या बघताय तुम्ही, हा बघा,
हा, आमचं बघा, तुम्ही बघू शकता हे यो हलकट एक नंबर आहे आणि सगळीच सगळं वाट लावलं. सकाळ सकाळी ब्लॉगर यायचे पहिले. हा, आमच्या सेटअपची वाट लावली ना तुम्ही.
हे बघा हा जो झाड पडले ना हा काम याचाच आहे.
हा, यो काम आहे खरं व्हिडिओ करायला यायचे पहिले. चार चार झाडा पाडून मोकलाय मी, दहशत आहे. चल पाया बाराला, चल पाया बाराला, माफी माग देवाची. थांबा बाजूला, माफी मागू दे त्याला देवाची. बोल बोल, मला माफ कर देवा, बोल माफ कर, परत ना असं करणार, बोल बोल. हा कर ना, नाही करणार ना. एकदा टिकला, मी जरा टिकला, चिकना वाटत ना.
हा याच्यात पाण्याचे किती मशीन लावले, एक का दोन?
पाण्याची एकच लावले, कारण की तिथं दोन लावायचा पहिले प्लॅन झाला, वरती एक आणि खालती वर जास्त स्पेशलमध्ये पाणी वाढू.
एक मशीन.
पण जो इथं पाणी येतं ना, इथं नॉर्मल पाणी पाडला ना आपण, साधावाला पाणी, तो एकदम असा गोल गोल पडतं डायरेक्टली, धार पडतं, एकच धार पडतं, मग ते मजा नाही वाटत त्याला.
ओके. हां हां हां.
मग त्यासाठी मग हे लावल्या आणि आपलं एकच मशीन लावले.
ओके, म्हणजे तुला ते तरी ती मशीन तुला कितीला पडली?
ते आमच्या आता दरवर्षी असं डेकोरेशन बनवत असतं, काय ना काय पाण्याचं वरती आधीच होत नाही.
ओके, म्हणजे आधीच तुझ्याकडे होती. तरी मिनिमम हा सर्व सेटअप करायला किती खर्च जाईल?
सेटअप करायला असं बराच खर्च आहे, काय सांगता
अरे अंदाज
7 ते 10च्या आसपास असं तुम्ही पण त्याच्यावर आहे, 7-8.
7-8.
हां, तुम्हाला माहीत असेल तर 7-8 पर्यंत जाईल, नसेल माहीत तर जास्त म्हणून घालू शकता.
ओके, तर मित्रांनो तर तुम्हाला जर हा सेटअप करायचा असेल ना तर समजून जा एक महिना कमसे कम लागेल. ज्यांनी म्हणजे ज्याला हा डेकोरेशन करायची सवय आहे तो एक महिन्यात करू शकतो, आणि ज्याला याचा अनुभव नाही आणि करता नसेल येत त्याला खूप टाईम जाईल.
खूप टाईम म्हणजे आम्हाला अनुभव असून सुद्धा आम्ही तो डोंगर दिसतो ना पहिलावाला, फर्स्टवाला, त्याला मी दोनदा मोडलाय.
तर ओके.
तर मित्रांनो बघा, त्यांच्या मनानुसार न झाल्यामुळे त्यांनी दोनदा मोडला.
आणि याला पण तीनदा मोडलाय.
ओके, ह्याला हा बघा,
चला याला टेक्स्चर यासाठी आम्हाला चांगला नव्हता वाटत टेक्स्चरमध्ये, त्यासाठी तीनदा मोडला त्याला.
म्हणजे फिनिशिंग येण्यासाठी दोनदा तीनदा.
मग फिनिशिंग व्हायसाठी पहिले एकदा केला पण चांगला नाही वाटला, मग परत दुसऱ्यांदा त्याच्यावर केला तर तो पण चांगला वाटला, मग तिसऱ्यांदा केला तेव्हा तो ओके वाटला, मग तेव्हा त्याला केला. आणि पेंटिंगसाठी पण तो पेंटिंगसाठी पहिले 3 कोट मारला त्याच्यावर, grey, dark grey, light grey असे 3 कोट मारला तेव्हा तो झाला.
तर okay ओके.
आणि आता हे जर करायचे असते ना तुम्हाला तर आपला लाकडाचा भुसा घ्यायचा, त्याच्यात कलर मिक्स करायचा, दोन आपला ग्रीन कलर पहिले थोडासा जास्त टाकायचा, नाही आपला स्टिनर, नॉर्मल स्टिनर, हां मग तेव्हा तो लुक येतो.
तर आणि काय? ओके ओके, म्हणजे कुठला कलर तरी? नाही, ऑइल पेंट का काय? स्टिनर.
3 कलर आणि 3 वेगवेगळ्या टाकायच्या.
ओके. तर हे बघा, स्टिनर जे कलर कुठले लागतात काय लागतात ते मित्रांनी तुम्हाला सर्व सांगितलेले आहेत. झाडं कशी बनवायची <clears throat> ते सुद्धा त्यांनी सांगितलं. आणि हे कशापासून बनवलं?
ते आपले gun stick, glue stick असते ना, ते लादीवर कसं लादीवर मारायचा आणि नंतर इथे लावायचा.
gun stick, ग्लू स्टिक बोलू शकता त्याला. तुम्ही लादीवर किंवा कपड्यावर घेऊ शकता आणि त्याचं बनवू शकता.
नंतर तुम्हाला हा लावायला थोडा प्रॉब्लेम येईल, इथं चिपकवायला नॉर्मली ते चिपकणार नाही. तर इथं चिपकवायसाठी तुम्ही डायरेक्ट आपला काय असतं ती फेकू स्टॅपलर नाही, हे ती मिक्स करून काय लावता
तर स्टेपलर, हां, ती तुम्हाला जर हार्डवेअरमधून एक गम भेटेल, ज्या ज्यात तुम्ही आपले रिक्षाचे पडदे वगैरे असतात ना, आपले घराचे पडदे, ते चिपकवता येतात, तो गम तुम्ही घेऊ शकता. किंवा ते साडीवरती तुम्ही काय बोलतात टिकल्या लावता बघा, टिकल्या, ते चिपकवण्यासाठी तो गम तुम्ही घेता ना, तो गमसुद्धा इथे तुम्ही वापरू शकता हा चिपकवण्यासाठी.
फेविकॉम.
पण एकदा ट्राय करा, तो लागते किंवा हा त्याच्यापासून थोडा वेगळा लागते. दोन गम येतात, एक हार्डवेअरला भेटतो आणि एक येतो तो म्हणजे साड्या चिपकवण्यासाठी, म्हणजे साड्यांना ते डायमंड चिपकवण्यासाठी. ते दोन गम तुम्ही यूज करू शकता.
हा तो हरता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम
कृपा जयाची सर्वांगी सुंदर उच्च नूराची कंठी झलके माल मुक्ता फलांची.
सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी
जय देव जय देव मंगलमूर्ती माते मन कामना पूर्ती.
जय जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन
जय देव जय देव जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा. आरती ओ वालू पार्वती ओ वालू तुळजापूर गौरा. जय देव जय देव दुर्गडबारी तुर्वीन संसारी अनाथनाचे आंबे करुणा विस्तारी.
दुर्गे धन्य अनुक्षेत्र
वेरुलाता हर्षद गपाला सुवर्णाची कमले वरमाला गला. राणी नका
राणी रखमाबाई राणी या सकला ओवाली तो राजा विठोबा सावला.
ओवाळी राजा विठोबा सावला. जय देवी जय देव जय पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पाये जीवलगा.
जय देव जय देव जय पांडुरंगा
जय देव जय देव. कायन वाचा पूजा करावा पूजा करावा पती सकल परस्मै नारायणाची समर्पयामि. अच्युतं केशवं राम दामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे. तुझं नाव काय?
जीवी जीवी जीवी.
जुई. जीवी का जुई? जीवी.
नवीन माणूस आहे, पहिला पहिला गणपती उत्सव तिचा आमच्या घरातला.
पहिला गणपती.
गालफुकी.
हसून दाखव, हसून दाखव, ए, हसून दाखव.
इकडे हसून दाखव, हो इकडे दाखव.
हस हस हस.
बोल, पहिला गणपती बरं माझा.
आता हस.
तर मंडळी, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या Mi Panvelkar या यूट्यूब चॅनलला. तर चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.